जय maharashtra. लाचखोर नवऱ्याची टमरेल तोंड बायको आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेबांवरती बरळली. बरळी तर बरळली, म्हणते आदरणीय देवेंद्रजी असं नाना आहेत, आदरणीय देवेंद्रजी तसं नाना आहेत. आठवण करून देऊ इच्छिते chitra waagh, देवेंद्र फडणवीस हे maharashtra तलं, देशातलं नव्हे तर जगातलं सगळ्यात सत्ता पिपासू नाणं म्हणजे देवेंद्र फडणवीस. सकाळी सकाळी अजितदादासोबत टमरेल घेऊन जाणारे टमरेल पार्टनर म्हणजे देवेंद्र फडणवीस. पंकजाताई मुंडे सारख्या अनेक दिग्गज लोकांना घरी बसणारे म्हणजे देवेंद्र फडणवीस. सगळं मी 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 करणारे म्हणजे देवेंद्र फडणवीस. मराठा आंदोलकावरती हल्ला करणारे, लाठीचार्ज करणारे देवेंद्र फडणवीस. वारकऱ्यावरती लाठीचार्ज करणारे देवेंद्र फडणवीस. दुसऱ्याचा पक्ष फोडणारे देवेंद्र फडणवीस. दुसऱ्याचा संसार तोडणारे देवेंद्र फडणवीस. ज्या यामिनी जाधव, यशवंत जाधव, रवींद्र वायकर, भावना गवळी, प्रताप सरनाईक अशा लोकांवरती भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्याच लोकांना आपल्या मांडीवरती बसून त्यांना मंत्रिपद केलं आणि खासदारकीची तिकीटही दिली, ते म्हणजेच देवेंद्र फडणवीस. chitra waagh बोलण्यासारख्या खूप काही गोष्टी आहेत, पण आपण एक स्त्री म्हणून आपण आपली डिग्निटी लूज करत आहात, हेच मी तुम्हाला इथे एक आठवण करून देऊ इच्छिते. ज्या संजय राऊत साहेबांबद्दल आपण तोंडसुख घेत आहात, त्याच संजय राऊत साहेबांनी देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री पदापासून दूर ठेवलेला आहे. स्वतःला जागतिक स्तराचा सगळ्यात मोठा पक्ष समजणारा भाजप हा आदरणीय उद्धव साहेबांना घाबरतो, म्हणजे इथंच तुम्हाला तुमचा पराभव दिसतोय. म्हणून तुमच्यासारखी जी दोन चार भावा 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 दिवसभर भुंकत असतात ना चित्राताई, तुमच्या भुंकण्याने ना आदरणीय उद्धव साहेबांना काही फरक पडणार आहे ना संजय राऊत साहेबांना काही फरक पडणार आहे. पण एक स्त्री म्हणून तुम्ही तुमची डिग्निटी लूज करत आहात. स्त्रीनी राजकारणामध्ये कसं नसावं याचं उदाहरण तुम्ही खूप उत्तम प्रकारे maharashtra समोर ठेवत आहात. तुम्ही दिवसभर भावा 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 केलं म्हणजे तुम्हाला ना आमदारकी मिळणार आहे ना खासदारकी मिळणार आहे. फार फार तर तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या गुडबुकमध्ये याल आणि जेव्हा तुमचं काम होईल, जसं पंकजाताईला आणि इतर लोकांना बाजूला केलं तसंच तुम्हाला सुद्धा बाजूला केल्या जाईल, हे पण मी तुम्हाला इथे नक्कीच आठवण करून देऊ इच्छिते. chitra waagh, आम्हाला सुद्धा खूप घाणघाण बोलता येतं, पण ते संस्कार ना आमच्या आईबाबाचे आहेत ना आमच्या पक्षप्रमुखाचे, त्यामुळे आपण आपल्या लायकीमध्ये राहून आदरणीय उद्धव साहेबांवरती याच्या पुढे बोला. मी विसरून जाईल, मी भले मग माझ्या आईबाबाचा आणि आदरणीय पक्षप्रमुखाचा मार खाईल, पण मी तुम्हाला तुमच्याच लेवलला येऊन उत्तर देईल. जय maharashtra.